अंबरनाथमध्ये लग्नाचे आमिष दाखवून मुलीचे व्हिडिओ व्हायरल केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही माहिती मुलीला समजताच मुलीने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. 12 दिवस उलटून गेले तरीही पोलिसांना सांगून सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात, तपास करण्यात दिरंगाई केली असल्यामुळे पीडित मुलीच्या आईने खासदार चंद्रकांत हांडोरे प्रणित भीमशक्ती समाज संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाच्या सरचिटणीस तसेच काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशा सरचिटणीस ॲडव्होकेट अपेक्षा अरुण दळवी यांना सांगितले. ही सर्व बाब लक्षात घेऊन ॲडव्होकेट अपेक्षा दळवी यांनी थेट अंबरनाथ येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भेट दिली व सर्व प्रकार वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना सांगितला. यावेळेस भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशा सरचिटणीस ॲडव्होकेट अपेक्षा दळवी यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले आणि पीडित मुलीचा गुन्हा त्वरित दाखल करून घेण्यात यावा असे या निवेदनाद्वारे म्हटले आहे व ज्या मुलाने व्हिडिओ व्हायरल केलेत त्या मुलावरती त्वरित गुन्हा दाखल करावा असे ॲडव्होकेट अपेक्षित यांनी सांगितले. त्यावर योग्य ती कारवाई होईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.
जय भीम. मी ॲडव्होकेट अपेक्षा दळवी, महिला काँग्रेसची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि भीमशक्ती संघटनेची सुद्धा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहे. आज अंबरनाथ पूर्वेच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये एका स्वामीनगर येथे राहणाऱ्या अल्पवयीन मुलीचं 2 वर्षापासून शारीरिक शोषण करून तिचे व्हिडिओ एका मुलाने व्हायरल केलेले आहेत इन्स्टावर आणि त्या संदर्भात तो पळून गेलेला आहे. त्या मुलीला न्याय देण्यासाठी जे का भीमशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे प्रेरणास्थान चंद्रकांत हांडोरे साहेब आणि भीमशक्ती संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संगीताताई हंडोरे यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली मी स्वतः ॲडव्होकेट अपेक्षा दळवी, भीमशक्ती संघटनेची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि महिला काँग्रेसची सरचिटणीस, त्या मुलीला न्याय देण्यासाठी इथे शिवाजीनगरला आलो होतो. इथले जे सिनियर आहेत त्यांच्याशी मी त्या विषयावर चर्चा केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही इथे त्या पीडित मुलीला न्याय देण्यासाठी इथे शिवाजीनगरला कल्याण अंबरनाथ पूर्वला आलो होतो.
विशाल वाघमारे, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.